G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
निमित्तानं महाराष्ट्रावर जे संकट, आसमानी संकट कोसळलेलं आहे, या संकट कोसळलेल्या परिस्थितीमध्ये दादांनी समयोचित अशा पद्धतीनं हा वाढदिवस साजरा करण्याचं या ठिकाणी सुचवलेलं आहे. अशाच साध्या पद्धतीने आपण या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत.
Happy birthday to you. Happy birthday, dear Rohita. Happy birthday to you. Many, many happy returns of the day. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सध्या राज्यामध्ये पावसाने हाहाकार माजवला आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. या संकट काळात मानसिक व आध्यात्मिक बळ सर्वांना मिळावे यासाठी आमदार रोहित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कर्जत तालुक्यातील थेरवडे येथे विविध कार्यकारी सेवा संस्थेचे चेअरमन मोहनराव गोडसे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रघुआबा काळदाते यांच्या पुढाकारामधून वारकरी संप्रदायातील नागरिकांना ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच श्यामल थोरात होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष रघुआबा काळदाते उपस्थित होते. यावेळी सेवा संस्थेचे chairman Mohanrao Godse, vice chairman Balasaheb Thorat, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माजी सरपंच वसंत कांबळे, हरिभक्तपरायण शहाजी महाराज गदादे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वांनी रोहित पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी शुभेच्छा देताना कोण काय म्हणाले हे आपण पाहूया. यावेळी सर्व उपस्थित महाराजांना ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं देखील वाटप करण्यात आले.
जामखेड तालुक्याचे आमदार माननीय श्री रोहितदादा पवार यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. रोहितदादांनी शाळेतील विद्यार्थ्यांना बॉटल, पॅड, कंपास अशा विविध वस्तू वाटून विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण केलेल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि त्यांचे पुढील आयुष्य असेच सुखाचे, आनंदाचे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. या ठिकाणी आमदार रोहितजी दादा पवार यांच्या या वाढदिवसाच्या सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहात आणि त्यांचं काम आजपर्यंत आपण पाहतच आलेलो आहात की अतिशय सुंदर प्रकारे लहान मुलापासून कोणाला काय लागेल, पॅड असेल, वह्या असतील, पुस्तक असतील, कपडे असतील आणि महाराज मंडळीसाठी पंढरपुराच्या ठिकाणी दिंडीची व्यवस्था होण्यासाठी काही जागा असेल, त्या ठिकाणी मठ असेल, सर्वांची व्यवस्था होण्यासाठी म्हणजे लहान मुलापासून शेवटच्या असणाऱ्या वृद्धापर्यंत कोणाला काय लागतंय हे पाहणारे दादा आणि त्यांचं काम पाहायला गेलं तर फार मोठं आहे, वर्णन करण्यासारखं नाही, अतिशय चांगलं काम आहे. आताही या ठिकाणी सर्व कीर्तनकार महाराज मंडळीसाठी प्रत्येक गावागावामध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने ग्रंथराज ज्ञानेश्वरी हे महाराजांना देणार आहेत आणि मुलांसाठी खाऊ पण या ठिकाणी देणार आहेत. तर दादांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नु हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग. अशा पद्धतीने दादांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि आपण सर्वजण आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थेरवडी या ठिकाणी आपल्या कर्जत जामखेड तालुक्याचे भाग्यविधाते आवडते लाडके आमदार माननीय रोहितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शाळेमध्ये हा साजरा होणारा वाढदिवसाचा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावचे प्रथम नागरिक माननीय श्यामलताई थोरात, माननीय श्री गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर चेअरमन मोहन तात्या गोडसे, मार्केट कमिटीचे संचालक वसंतरावजी कांबळे, त्याचबरोबर असणाऱ्या संपूर्ण स्टेजवरती असणारे गावचे प्रमुख, उपस्थित सर्वच नागरिक, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचा संपूर्ण स्टाफ, आपण संकट आलेलं आहे त्या संकटाला अनुसरून रोहितदादांनी सर्वांना ट्विट करून सांगितलं होतं की माझा वाढदिवस हा या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवावरती आलेलं अस्मानी संकट, त्यासाठी प्रत्येक गावातून मदत करून त्या शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल त्या पद्धतीने आपण प्रत्येक गावामध्ये नियोजन करून माझा वाढदिवस साजरा करावा. त्याचबरोबर आपणही या ठिकाणी रोहितदादांना लहान मुलांची पहिल्यापासूनच आवड असल्यामुळे सतत गाडीमध्ये त्यांच्या चॉकलेट असते आणि लहान मुलातच ते भावी पिढीचं भवितव्य बघतात, म्हणून आपणही या ठिकाणी शाळेमध्ये सर्वांनी निवड करून दादांचा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. आनंदाची गोष्ट अशी की आपण आपल्या शाळेमध्ये वाढदिवस साजरा करत असताना शाळेची गुणवत्ता असणारा सर्व शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापक मंडळी आणि सर्वांनीच असणारे शाळेवरती प्रेम करणारे ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून ही शाळा ही नावलौकिकाला आलेली आहे. त्याचप्रमाणे ज्यांचा वाढदिवस आहे रोहितदादा पवार साहेब यांनी सुद्धा आपल्या शाळेवरती फार प्रेम केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचं आपण जी जी मागणी त्यांना आतापर्यंत करत आले गेलेलो आहे त्या सर्व मागण्यांचा पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी तो दिलेला शब्द या ठिकाणी पाळलेला आहे. म्हणून मी रोहितदादांचे या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वजण दादांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित राहिलात.
सध्याच्या काळामध्ये वाचन, या वाचनापासून आपण दूर चाललेलो आहोत आणि मग हे वाचनही करताना वाचन कुठलं असावं, ते मनाचं आणि पोषण करणारं असावं आणि तेही कुठलं पोषण व्हावं आध्यात्मिक पद्धतीनं, की ज्या संतांनी आपलं आयुष्य वेचलं समाजाचे प्रबोधन करण्यासाठी, समाजामध्ये जागृती करण्यासाठी, अशा संतांचं साहित्य आपल्या घराघरात पोहोचणं गरजेचं आहे आणि ही पोहोचवण्याची जबाबदारी दादांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी घेतलेली आहे.
आजच्या कर्जत जामखेडचे आमदार माननीय रोहितदादा पवार साहेब यांच्या 40व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये आजच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणारे आमचे मित्र वसंतराव कांबळे, ज्यांच्या योगे हा कार्यक्रम इथे घेतला आहे ते आमचे व्याही मोहनराव गोडसे, चेअरमन बाळासाहेब थोरात, सतीशराव थोरात साहेब आणि श्यामलताई, कारण श्यामलताईंचा परिचय चांगल्यापैकी झाला आहे, कारण मधल्या एका ह्याच्यात चांगलं म्हणजे हे झालं होतं, मंदिरात कार्यक्रम झाला त्यामुळे त्यात चांगल्या लक्षात राहिल्यात. उपस्थित आमचे शहाजी महाराज आहेत, साधू महाराज आहेत, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारी सर्व मंडळी, या शाळेचा सर्व स्टाफ, मुख्याध्यापक, सर्व त्यांचे सहकारी आणि आपल्या ह्या सगळ्या कार्यक्रमांना समाजापर्यंत पोहोचवण्याचं जे काम करतात ते आमचे मित्र मिलिटरीमध्ये काम केलं आहे ते आमचे अनिल महाराज, अनिल खकाळ मेजर हे इथं उपस्थित आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम तसा अनेक ठिकाणी हे कार्यक्रम चालू आहेत आणि मग खऱ्या अर्थानं कुठल्याही गोष्टीचा पाया जर मजबूत असेल तर पुढची बिल्डिंग जी काही उभारली जाते तिला ताकद मिळत असते आणि ती भक्कम होत असते. पाया पक्का असेल तर ते वरचं झालेलं काम हे पक्का असतं. आणि त्या दृष्टीनं आपल्या या कर्जत जामखेडचे आमदार, लाडके आमदार माननीय रोहितदादा पवार साहेब यांनी 19 पासून जी सुरुवात केली त्यांच्या कामाचा ठसा उमटवण्याची, ते सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं काय काम केलं असेल तर ते विद्यार्थ्यांवरती काम केलं. कारण खऱ्या अर्थानं आमचं सर्वांचं या देशाचं भविष्य तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही घडले पाहिजे. तुम्ही घडला की तुमचा तालुका घर घडणार आहे आणि जिल्हा घडत तो देश खऱ्या अर्थाने एक चांगल्या पद्धतीचा घडणार आहे. म्हणून सुरुवात कुठून करायची तर दादांनी विद्यार्थ्यांपासून ती सुरुवात केली. तुम्हाला पॅड मिळाले असतील ना दादांचे, मिळाले का? बरं, इंटरॅक्टिव्ह पॅनल या शाळेला मिळालेलं असेल ना? कंपास पेटी, हा, म्हणजे तुम्हाला जी सुरुवात आहे ते विद्यार्थ्यांना ज्या शालेय जीवनात अडचणी येतात त्या खऱ्या अर्थानं तिथपासून सुरुवात की तुम्हाला शिक्षण मिळालं तर तुम्ही खऱ्या अर्थानं सदृढ समाज जर घडवायचा असेल तर ते विद्यार्थ्यांपासून सुरुवात करावं लागते. आणि त्याचबरोबर विद्यार्थी घडत असताना आजची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, मी राजकीय ह्याच्यावर बोलणार नाही, परंतु खऱ्या अर्थानं माणसानं माणसाशी माणुसकीनं वागणं हा खरा धर्म आहे. परंतु आज धर्माची व्याख्या बदलली गेली आहे, अध्यात्माची व्याख्या बदललेली आहे. माझ्यामुळं कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येण्यापेक्षा माझ्यासाठी जेव्हा समाज रडतो ना त्यावेळेला खऱ्या अर्थानं अध्यात्म तिथून सुरुवात होती. आणि मग म्हणून की हे जर सगळं करायचं असेल तर त्याच्यासाठी काय पाहिजे? तर त्याच्यासाठी संतांचे विचार तुमच्या आमच्यामध्ये समाजामध्ये पेरले गेले जावेत. आणि म्हणून आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी आपण पाहतो नॉनव्हेजच्या पार्ट्या होतात, अनेक वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात, तिथं संस्कृती जपली जात नसून संस्कृती बिघडली जाते, आज अशी परिस्थिती. पण आमदार रोहितदादा पवार साहेबांचा एक विचार बघा की आजच्या त्यांच्या या 40व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सर्व जे काही महाराज मंडळी असतील अध्यात्म क्षेत्रामध्ये समाजामध्ये विचार, संतांचे विचार देण्याचं काम करत असतील, त्यांना हा ज्ञानेश्वरीचा ग्रंथ त्यांनी आजच्या या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रेझेंट द्यायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून की संतांनी जे काही धर्म सांगितला, संतांनी जे काही विचार आपल्याला सांगितले, आपल्याला तुम्ही प्रार्थना घेत असाल ना, धर्म काय सांगितला रे? खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. म्हणजे जगामध्ये प्रत्येक माणसाशी प्रेमानं राहणं हा खरा धर्म आहे. परंतु आज व्याख्या बदललेल्या आहेत. संतांनी तुम्हाला सांगितलं की खऱ्या अर्थानं माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणं हा खरा धर्म आहे. एकमेकाशी प्रेमानं राहणं, कुठलाही द्वेष एकमेकाचा करायचा नाहीये. आणि म्हणून खऱ्या अर्थानं की आज अध्यात्माचा वसा वारसा आणि संतांचे विचार समाजापर्यंत पोहोचण्यासाठी दादांनी हा उपक्रम घेतलाय. आज शाही महाराज आहेत, साधू महाराज आहेत, सर्वांसाठी की हे जे काही काम करतायत समाजामध्ये अध्यात्माचं, तर ते समाजाला चांगले विचार देऊन एक सदृढ समाज बनवायचा, अशा पद्धतीचा मानस खऱ्या अर्थाने याच्या पाठीमागे दादांचा आहे. आज आपण सर्वांनी दादांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत, परंतु तुमच्या माझ्या सर्वांच्या वतीनं मी दादांना शुभेच्छा देतो. परंतु तुम्हाला एक गोष्ट जाता जाता फक्त एवढीच सांगतो की आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कोण असतं? सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या आयुष्याला आकार देणारा असतो तुमचा गुरु, बरोबर आहे की नाही? मग गुरुबद्दल किती निष्ठा पाहिजे? एक गोष्ट आहे, एकलव्य नावाचा एक शिष्य होऊन गेला, दिवसाच्या निमित्तानं त्यांच्या भावी आयुष्यासाठी उदंड असं त्यांना आयुष्य लाभो, त्यांना लाख लाख शुभेच्छा तुमच्या माझ्या वतीनं दादांसाठी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
मोहन तात्या शाळेमध्ये आले होते आणि तात्यांनी एक प्रस्ताव मांडलेला होता की ही संपूर्ण शाळा मिरजगावला एक अतिशय CSR फंडातून सुंदर अशी इमारत उभा राहिलेली शाळा, अशाच पद्धतीची शाळा आपल्या गावामध्ये उभा राहण्यासाठीचे प्रयत्न या ठिकाणी गावातून होत आहेत. आणि त्यासंबंधीचं पत्र रघुआबा आणि तात्यांनी माननीय आपल्या जिल्ह्याचे खासदार निलेशजी लंके साहेब यांना या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद. आणि त्याबद्दल आपलं शाळेच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आबा, तात्या, आपले सर्वांचं गावाचंही. आणि तीही विनंती असेल की इंटरॅक्टिव्ह पॅनल मिळावा, कारण सध्या संख्येच्या प्रमाणात आम्हाला त्या संख्ये गरज भासते. तर आजच्या या
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण.
म्हणजेच Shri Sai opticals, doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.